Hello, my name is Yadnya Pratap Dhoble. Actually मी मॅडमकडे खूप सारे क्लासेस केले. क्रिस्टलचा कोर्स केलेला आहे, फेंगशूचा सध्या चालू आहे आणि रेकीचाही केला आहे. मी जस्ट रेकी मास्टर्स कंप्लीट केलं आहे. सो माझी सुरुवात झाली ती माझ्या आईने मला इंट्रोड्यूस केलं होतं या गोष्टीसाठी की आपण रेकी करूया. मी सुद्धा आधी वाचून होती, कारण मी स्पिरिच्युअल रिगार्डिंग खूप सारा स्टडी केला होता. पण माझी आई मला बोलली की आपण रेकी करूया. सो I thought की it's a universal calling, so मी याच्यात एनरोल झाले. सो मी क्रिस्टल्सचा पण कोर्स केला, तर I use the crystals as well for myself, for others people and got excellent result. And regarding the Reiki, रेकीसाठी पण मी अजूनही करते हिलिंग लोकांना. तर त्याच्यामध्ये रिसेंटली माझ्या एका फ्रेंडला पॅकेजिंगसाठी त्याला चाललं होतं इन्फोसिसमध्ये. सो त्याला ते पॅकेज भेटलं जे हवं होतं, which is actually त्यासाठी खूप मोठी गोष्ट होती, कारण ते भेटणं मुश्किल होतं. It's like a double, but then I did the Reiki and it worked actually, and I was also very happy for him. So that's a good experience and very memorable one. Thank you.